नमस्कार मंडळी, लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यापासून भारतीय जनता पक्षाची कठोर समीक्षा होते आणि ही समीक्षा होणं आवश्यकच आहे. पण त्याचबरोबर अशी समीक्षा करताना एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की भारतीय जनता पक्षाला देशातील हिंदूंची जशी गरज आहे तशी आज या क्षणी या घडीला देशातील हिंदूंना भारतीय जनता पक्षाची आवश्यकता आणि हे लक्षात घेऊनच मग ही समीक्षा व्हायला पाहिजे. आजच्या घडीला, आजच्या क्षणाला सध्या तरी देशात असा कुठलाही पक्ष नाहीये की जो हिंदुत्वाच्या बाजूने उभा राहील. याचा अर्थ भारतीय जनता पक्ष 100% हिंदूंच्या बाजूने उभा राहिला असं मी म्हणणार नाही, पण म्हणतात ना की उडदामध्ये काळे गोरे, तशीच ही परिस्थिती आहे. आज देशामध्ये हिंदूंच्या वतीने भांडणारा, हिंदूंसाठी झटणारा असा पक्ष हा भाजपच आहे आणि त्यामुळे समीक्षा करताना कुठेतरी अशी वेळ येऊ नये की जो सर्वसामान्य हिंदू आहे त्याला असं वाटावं की भारतीय जनता पक्ष हा हिंदूंच्या विरोधात आहे. आणि आज जेव्हा मी सोशल मीडियावर बघतोय किंवा गल्लीबोळ्यात नाक्या नाक्यावर ज्या गप्पा ऐकतोय त्यातून मला हेच प्रतीत होत आहे की हे जे बोलणारे सगळे आहेत त्यांना भारतीय जनता पक्ष हा नको आहे का? आणि जर नको असेल तर मग पर्याय कुठला आहे? देशात हिंदुत्वाची बाजू मांडणारा, किमान हिंदूंच्या बाजूने उभा राहणारा एक तरी पक्ष हवाय आणि तो पक्ष सध्या तरी भाजप आहे. मग हिंदूंनी एकत्र येऊन स्वतः कट्टर हिंदुत्ववादी पक्ष तयार करावा, त्याला कोणीही रोखलेलं नाहीये. पण या सगळ्या प्रक्रियेला जो वेळ जाईल त्यामध्ये विरोधक जे मुस्लिम धार्जिणी आहेत आणि आपल्याला माहिती आहे, आपण बघितलेलं आहे संपूर्ण देशामध्ये जो जो विरोधी पक्ष आहे, जो भाजपच्या विरोधात उभा आहे, तो सगळा मुस्लिम धार्जिणी पक्ष आहे. आणि अशा पक्षांकडून हिंदूंचं हित रक्षणाची अपेक्षा न केलेलीच बरी. आणि म्हणून मला काहीसं कठोर होऊन हा विषय इथे मांडावा लागतोय.
भारतीय जनता पक्षाच्या अपेक्षित नसलेल्या विजयाची समीक्षा करताना अनेक विद्वान, अनेक मोठ्या व्यक्ती, ज्येष्ठ व्यक्ती, मी तर लहान आहे, यांनी भाजपला दूषणं दिलेली आहेत. नक्कीच चुका झालेल्या आहेत आणि या चुका अक्षम्य अशा चुका आहेत. विशेषतः जो भाजप समर्थक जो सर्वस्व सोडून केवळ हिंदूंचा पक्ष विजयी व्हावा, हिंदूंच्या पक्षाची एक हाती सत्ता यावी म्हणून कार्यरत होता, त्याच्या सगळ्या अपेक्षा भंग करणारा असा हा लोकसभा निवडणुकीचा निकाल. आणि त्यामुळे कठोर समीक्षा होते, ज्येष्ठ करतायत, अगदी सर्वसामान्य माणूसही करतोय. इतकंच नाही मित्रांनो, तर जे भाजपच्या विरोधात आहेत तेही कठोर समीक्षा करतायत आणि त्यातून कुठेतरी नरेटिव्ह सेट होतोय आणि त्या नरेटिव्हला भाजप समर्थक म्हणजेच हिंदुत्ववादी हे बळी पडतायत की काय अशी शंका मला येते. मंडळी, भारतीय जनता पक्षाच्या एकंदरीत मी पराभव म्हणणार नाही, पण अपेक्षित नसलेला मोठा विजय अपेक्षित होता पण तो मिळाला नाही, तर अपेक्षित नसलेल्या विजयाची समीक्षा करताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहनजी भागवत यांनी अतिशय कठोर अशा शब्दात त्या भाजपला फटकारलं. अहंकार हा टाकून द्यायला पाहिजे, विरोधी पक्षांची मतही विचारात घेतली पाहिजे असं सरसंघचालक म्हणाले. खरं म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे एक वेगळी संस्था आहे. असं म्हटलं जात असलं की भाजप ही संघाची पॉलिटिकल शाखा आहे, तरीही ते कोणीही म्हणजे कोणत्याही सरसंघचालकांनी एक्सेप्ट केलेलं नाहीये. आणि भाजप एक पक्ष आहे इथपर्यंतच संघाची भूमिका मर्यादित आहे. आता संघातून भाजपमध्ये लोक जातात का, तर निश्चितच जातात. तसंच संघ हेही सांगतो की केवळ भाजप नाही, आमच्याकडे मागितलं तर अन्य पक्षांनाही आम्ही संघटक देऊ. म्हणजे याचा अर्थ स्पष्ट आहे की संघाने भाजपला वैचारिक म्हणणार नाही मी, पण एकंदरीत वेगळं ठेवलेलं आहे. आणि अशा वेळेस मोहनजी भागवत जेव्हा भाजपच्या पराभवाची किंवा अपेक्षित नसलेल्या विजयाची समीक्षा करतात तेव्हा तो त्यांचा हक्क आहे.
पहिल्यांदाच हे झालंय का? तर तसंही नाही. या अगोदर देखील सरसंघचालकांनी जिथे गरज होती तिथे भाजपला फटकारलंय आणि त्यामुळे यात काही चुकीचं नाही. त्यानंतर संघाचे पदाधिकारी इंद्रेशजी यांनी ही टीका केली, अहंकार म्हणाले की अहंकारामुळे हे सगळं झालं. आता हे यावेळेस मला जो प्रश्न पडला की यावेळेस अपेक्षित होतं का आणि तेही जाहीररित्या अपेक्षित होतं का? बरोबर आहे, म्हणजे त्यांनी मत मांडलं आणि ते मत हे त्यांचं वैयक्तिक किंवा संघाचं मत आहे आणि ते भाजप ही संघाची पॉलिटिकल शाखा म्हणून मांडलेलं नाहीये, ते एक स्वतंत्र राजकीय पक्ष याबद्दल त्यांनी आपलं मत मांडलेलं आहे आणि त्यामुळे त्यात फारसं मला वावगं वाटत. पण त्याच वेळेस मला एक गोष्ट इथे स्पष्ट करावीशी वाटते की अहंकार हा कोणाला नसतो, कोणाला नसतो अहंकार. अहंकारामुळे अनेक थोर व्यक्ती या इतिहासाच्या पानातून नाहीशा झालेल्या आणि भाजपला असलेला अहंकार ही काही मोठी नवीन गोष्ट नाहीये. शायनिंग इंडिया पासून आपण ते बघत आलेलो आहे. पण ही योग्य वेळ होती का? कारण भाजपने चिंतन करावं, मनन करावं हे अपेक्षित होतं आणि अशा वेळेस भाजपला सल्ल्याची गरज होती आणि ज्येष्ठत्वाच्या नात्याने हे सल्ले देणं हे गरजेचं होतं. ते मला वाटतं सरसंघचालक किंवा इंद्रेशजी यांच्याकडून झाले नाही. मंडळी, हे तर ज्येष्ठ व्यक्ती आहेत. मग आता वक्फ बोर्डाला 10 कोटी रुपये दिले म्हणून जो काही हल्ला कुल्ला झालेला आहे, एखादा पक्ष ज्यावेळेस सत्तेत असतो त्यावेळेस सत्ताकारण करताना सगळ्यांना सोबत घेऊन जावं लागतं, नियम काय आहेत ते अनुसरावे लागतात, कायद्याच्या चौकटीत राहावं लागतं. आता ते काय नियम आहेत वगैरे त्याच्याशी आपलं काही संबंध नाहीये, पण सत्ता चालवताना या गोष्टी कराव्या लागतात आणि ते नेमकं जर मुख्यमंत्र्यांनी केलं असेल तर त्यात वावगं काय, वावगं काय? पण त्यावरून जर आम्ही आता भाजपला मतच देणार नाही, भाजपच्या मागेच उभं राहणार नाही, मग काय काँग्रेसला मत देणार, उद्धव ठाकरेंच्या उबाठाला मत देणार? या होऊन जाऊ द्या काय ते बघूया. 2.5 वर्षाच्या काळामध्ये जे काही अनुभवलंय ते कमी होतं की आता त्यापेक्षा आगामी 5 वर्षाच्या काळात उपभोग भोगायचा आहे? हा विचार झाला पाहिजे मित्रांनो, हा विचार झाला पाहिजे. ज्या बांगाल दुरून येत आहेत ना त्या घराच्या जवळून वाचतात आणि तेव्हा कळेल की आपण चूक केलेली आहे, आपण चूक केलेली आहे. हे जे 10 कोटी दिले गेले हे कोणत्या आधारे दिले गेले ते जाणून घ्या आणि मग त्याच्याकडे सरळ दुर्लक्ष करा, दुर्लक्ष करा. काही लोकांनी मुद्दे मांडले की गड किल्ल्यांवर मजारी उभ्या राहील, चला तिथे आंदोलन करा, उभे राहा, पण ते होत नाही, ते होणार नाही, कारण ते सरकारने करायचं. जर हिंदुत्ववादी सरकार आपल्या मते नालायक असेल तर लायक काय आहे हे त्यांना दाखवून देण्याची गरज आहे. त्यांच्यापासून सर्वसामान्य जनतेला जी दोलायमान अवस्थेत असते तोडायची गरज नसते मित्रांनो. आणि तो नरेटिव्ह हा सेट करण्यात आले. सगळ्यात मोठी गोष्ट मित्रांनो, मी पुन्हा एकदा सांगतो, सगळ्यात मोठी गोष्ट या लोकसभा निवडणुकीला जे काय झालं, जे मी मागच्या काही दिवसात अभ्यासलं मंडळी, लोकसभा निवडणुकीत मध्य प्रदेशात सर्व जागा येतात, बिहारमध्ये चांगलं यश मिळतं, ओडिसा, आसाम जिंकला जातो. उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रात काय होतं, काय होतं मित्रांनो? हे तर सगळे राज्य उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्राला लागून आहेत. मग जर भाजपच्या विरोधातली हवा असती तर उत्तर प्रदेशातली हवा मध्य प्रदेशात गेली नसती किंवा महाराष्ट्रातील हवा गुजरातमध्ये गेली नसती. मंडळी, ज्यांची ज्यांची नावं आगामी पंतप्रधान म्हणून पुढे आली, म्हणजे योगी आदित्यनाथ असतील, अगदी देवेंद्र फडणवीस असतील, त्यांच्याच राज्यात भाजपचं इतकं मोठं डिबॅकल का झालं? हाही विचार करण्यासारखा मुद्दा. आणि भांडायचं असेल ना मित्रांनो, तर या गोष्टीसाठी भांडा, या गोष्टीसाठी भांडा, आणि त्यातून पक्ष सावरणार आहे. असो, खूप बोललो.
सहन केलं. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.